भल्या पहाटे बुलढाण्याच्या शारदा ज्ञानपीठाच्या भव्य मैदानात सात हजारांच्या वर चिल्ली पिल्ली बच्चे कंपनी जमली आणि ते रमले कागदावर वेगवेगळी चित्रे काढण्यात पेन्सिल आणि कुंचलाच्या मदतीनं हजारो चित्रात रंग भरले जाऊ लागले एक साथ साकारले जाऊ लागले हजारो चित्र हा सामूहिक कला आविष्कार साधला आहे बुलढाणा एज्युकेशन सोसायटी आणि एडेड हायस्कूलतर्फे आयोजित भव्य चित्रकला स्पर्धेनं ज्यात हजारो चिमुकल्यांनी सहभाग नोंदवला सामूहिक चित्रकलेचा एक नवा रेकॉर्ड बनवला आहे मतदार दिनाचं जनजागरण करून लहान मुलांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी एडेड हायस्कूल बुलढाण्यानं हा सामूहिक चित्रकला स्पर्धेचं आयोजन शारदा ज्ञानपीठचे मैदानात आयोजित केला होता या स्पर्धेत शहरातील सगळ्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आज येथे या चिल्या हजारो चित्र साकारली एवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी जमून इतक्या भव्य चित्रकला स्पर्धा हा जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील एक विक्रमच ठरावा यावेळी शाळेत शिकलेल्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक केलेल्या माजी विद्यार्थ्यांनी देखील चित्र काढले यामध्ये बुलढाणा अर्बन संस्थेचे अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी देखील चित्र काढून आपला सहभाग नोंदवला कारण की या शाळेमध्ये मी साठ ते अडुसष्टपर्यंत पर्यंत या शाळेवर मी शिकलेलो आहे त्यामुळे या शाळेशी या शाळेच्या ग्राउंडशी या ग्राउंडशी माझ्या खूप भावना जुळलेल्या आहेत माझंही लहानपण सगळं या ग्राउंडवरच गेलेलं आहे आणि आज त्याच ग्राउंडवरने एड हायस्कूलने अतिशय चांगला उपक्रम लहान मुलांसाठी या ठिकाणी घेतलेली आहे ड्रॉईंगची स्पर्धा आणि याला प्रचंड वारसा प्रसाद मिळालेला आहे सहा ते सात साहत हजार विद्यार्थी आज गावातील शाळेतून या ठिकाणी आलेले आहेत आणि फार सगळ्यांनी अतिशय ठिकाणी भाग घेतलेला आहे सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा भव्य चित्रकला स्पर्धा आम्ही एडेड हायस्कूल आणि शारदा ज्ञानपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने बुलढाणा एज्युकेशन सोसायटीच्या द्वारे ही जी चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे इथे तुम्ही बघू बघू शकता अतिशय भव्य प्रतिसाद त्याला मिळालेला आहे आणि जवळपास सहा ते सात साथ हजार विद्यार्थ्यांनी इथे पार्टिसिपेट केला आहे आणि हा जिल्ह्याचा एक रेकॉर्ड आहे मला वाटतं जिल्ह्याचं नव्हे एक मे बी राष्ट्राचा आपल्या स्टेटचा रेकॉर्ड असू शकतो हा पण खूपच जोरदार प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याचबरोबर जी निबंध स्पर्धा आम्ही जी मागच्या आठवड्यात घेतली आहे त्या प्रति स्पर्धेलाही खूप भव्य प्रतिसाद, प्रतिसाद जवळपास सात सहाशे सातशे विद्यार्थ्यांनी त्याच्यात निबंध लिहिलेला आहे आणि असंच आता आम्ही दोन हजार सत्तावीसकडे चाललेलो आहे जे की शंभर वर्ष होणार आहे आपल्या या बुलढाणा एज्युकेशन सोसायटी आणि एडेड हायस्कूलला त्या दृष्टीने आम्ही ही आता एक नवीन उपक्रम चालू केला आणि अशा विविध स्पर्धा आम्ही आता घेत राहू जेणेकरून जास्तीत जास्त लोक आमच्याशी जुळत जातील आणि दोन हजार सत्तावीसचं जे आमचं शताब्दीचं जे वर्ष आहे ते अतिशय सक्सेसफुली आम्ही त्याला सेलिब्रेट करणार जे पंचवीस जानेवारी जे जा आज मतदार दिवस आहे मतदान राष्ट्रीय मतदार दिवस त्या दिवसाच्या निमित्ताने